नमस्कार. गृहिणी आणि M P S C शंका समाधान हा आपला नवीन भाग. नमस्कार, मी manohar bhole आपल्या Rajmudra Academyच्या या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्व गृहिणींचं स्वागत करतो. परत एकदा खूप आभार, तुम्ही लोकांनी खूपच आपुलकी दाखवली आपल्या याच्यासाठी. Thank you very much. खूप ॲप्रिशिएशन दिलं गृहिणींनी, मेसेज केले, फोन केले, भेटायला आले बरेच जण. मग त्या सगळ्या भेटीगाठीतून हा आपला नवीन भाग सुचला, M P S C आणि गृहिणी शंका समाधान. आता जे काही तुम्हाला काही सॅम्पल आपण हे घेतले ते अरे त्याच्यावर बोलूया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, चला करा पटकन. Manohar Bhole official Telegram channel आहे, त्यालाही करायचं. Rajmudra Academyचं फेसबुक पेज आहे, इन्स्टा पेज आहे, त्यालाही करायचं. जेवढे असतील तिथं करून ठेवा. चला सुरू करायचं. आणखीन तुमच्या काही शंका असल्या तर कॉमेंट बॉक्समध्येही टाका. हे मला प्रत्यक्ष भेटलेल्या गृहिणींच्या शंका आहेत. पहिली शंका, ते म्हणतायत की सर मी दोन हजार तेरा पासून अभ्यास सुरू केला होता, पाच सहा वर्षे अभ्यास केला, दरम्यानच्या काळात लग्न झालं, बाळ झालं, घरच्या काही लोकांचे आजारपण वगैरे वगैरे, अनेक प्रिलिम्स पास झाल्या, मेन्स काही पास व्हायला जमलं नाही. आता वय साधारणतः थर्टी थर्टी आहे, काय करावं, अभ्यास करावं का नाही? लोक हे एका गृहिणीचं आपण जरी घेतलं ना तर अशा अनेक गृहिणी आहेत ज्यांचं लग्न झालंय, ज्यांनी अगोदर अभ्यास केला होता, बाळ वगैरे आहे. अनेकांपुढे हा प्रश्न आहे की आता अभ्यास करावा का नाही. मला एक सांगा, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर पहिले सांगा, आता गमावण्यासारखं काय आहे तुमच्याकडं? काहीच नाही. मुली अभ्यास करताना घरचे काय म्हणत असतात, लवकर झालं पाहिजे, नाही लग्न करून टाकू. आता झालं, लग्नही झालं, बाळ झालं, तुम्ही सेटल आहेत, गमावण्यासारखं काहीच नाही. आणि अभ्यास हे कधीही वाया न जाणारी गोष्ट आहे जगामध्ये. त्याच्यामुळं अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अभ्यासाचा गॅप असेल तरीसुद्धा तुम्ही अभ्यास नक्की करा. माझं एक वाक्य लक्षात ठेवा, अभ्यास हा कधीही डेड स्टेजमध्ये जात नाही, अभ्यास हा कधी मृत स्थितीत जात नाही, तर झोपेच्या अवस्थेत जातो. मग झोपलेल्या माणसाला उठवता येते ना. काही दिवस रिव्हिजन केलं, माझ्यासारख्या लोकांची भेट झाली, संपर्क झाला, काही गाईडलाईन्स घेतल्या, अभ्यास परत सुरू करता येतो, काहीच अवघड नाही. तुम्ही आहे तिथं करू शकता. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या Rajmudra Academyच्या ऑनलाईन बॅचेस खूप फेमस आहेत, त्यासाठी वाटलं ते करू शकता.
लक्षात आलं का? त्याच्यामुळे आता गमावण्यासारखं काहीच नाही. गॅप जरी पडला असेल तरी तो अभ्यास हा एक झोपेच्या स्थितीमध्ये गेलेला असेल तर आपण त्याला उठवू शकतो. तुम्ही विचार करा ना, कधी आपल्याला पहिली, दुसरी, पाचवी, सहावी, नववी, दहावीच्या सुद्धा कविता किंवा काही पुस्तकातले पॅरेग्राफ जशाला तसे आठवतात. मला आणखीन आठवते लालबहादूर शास्त्रीजींवर एक काहीतरी मी दुसरी तिसरीला असताना धडा होता, गंगे, त्याची सुरुवात अशी होती, गंगेच्या काठी मोगलसराय नावाचे गाव आहे वगैरे वगैरे. बघा ना, सो मेनी इयर्स ॲगो. मग अभ्यासात गॅप आहे, वय तीस आहे, अभ्यास करावा का? नक्की करावा, कारण गमावण्यासारखं काहीच नाही. राईट? पहिली शंका, पहिलं समाधान. दुसरी शंका आहे हाऊसवर्क, घरकाम आहे ते आणि अभ्यास कसा मॅनेज करावा. This is one of the very good question. घरचं काम आणि अभ्यास कसा मॅनेज करावा. बघा, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा घरकाम करताना तुम्ही एका गृहिणीच्या भूमिकेत आहेत, अभ्यास करता एक एका विद्यार्थिनीच्या भूमिकेत आहे. ह्या गोष्टी समजून घ्या पहिले. त्याच्यामुळे मी गृहकाम करणाऱ्या आहेत त्या सर्व गृहिणींना असं सांगत असतो की तुमचे जेव्हा सकाळचे काम आटपतील ना, त्यावेळेस एक अर्धा तास पहिले झोप घ्या, you take rest. एक तर ते सगळं घरात काम करून करून सकाळपासून ते थकवा आलेला असतो, तो थकवा निघून जाईल, लोक शांत होऊन जातात. त्याच्यानंतर साधारणतः तीन तास अभ्यास करा, हे शक्य आहे. टेंटेटिव्ह टाइम सांगू तुम्हाला, दुपारी दोन ते पाच, बघा तीन तास अभ्यास होतो. घरकाम झाल्यानंतर थोडी झोप अर्धा तासाची वगैरे, नंतर तीन तास काम. संध्याकाळी परत तुम्हाला काम करावं लागतं. ते सगळं काम झालं, सगळं आटपलं की रात्री आठ ते दहा, साडेआठ ते साडेदहा किंवा नऊ ते अकरा परत दोन तासाचा अभ्यास. म्हणजे तीन आणि दोन पाच तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. हे मला माहीत आहे, हे किती अवघड आहे ते मला माहीत आहे. म्हणजे असं नाही की मी तुम्हाला सांग, मला माहीत आहे की किती अवघड आहे. कारण घरदार सांभाळणं, लेकरं बाळं सांभाळणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर घरातल्या प्रत्येकाची मर्जी सांभाळणं, हे किती तारेवरची कसरत आहे गृहिणींसाठी मला माहीत आहे. पण बघा, आपण एकदा ठरवलंय ना करायचं, करायचं, मग त्याला काय है ना. नाही करायचा करण्याचा ऑप्शन तर आपल्यासमोर कधी ओपनच आहे ना, ते आपण कधी वापरू शकतो. डेड एंड ज्याला आपण म्हणतो की इथं संपणार रस्ता, बंद तर कधी करू शकतो. चालू करण्याला खूप गट्स लागतील.
एकदा once you decide, never look back. पुण्यामध्ये निगडीच्या एक, मोशीच्या एक लेडीज आहेत, माझ्या संपर्कात होत्या. असं बरेच वर्ष झालं अभ्यास त्यांनी सोडून दिला वगैरे सगळं झालं. आणि मग परत आपले काही व्हिडिओ पाहिले, अभ्यास सुरू केला त्यांनी. पण she was under huge pressure. घरच्यांचं म्हणा, स्वतःच्या अपेक्षांचं म्हणा, खूप प्रेशर. मग ते पेपर झाले की त्यांचा फोन यायचा आणि ते रडायच्या, सर आता कसं होईल. मग मी एकदा वैतागून म्हणलं, मॅडम ऐका ना, तुम्ही अभ्यासच सोडून द्या, तुम्ही असं नका वागू की तुमचा शेवटचा अटेम्प्ट होता ना आता कसं होईल. नाही तर म्हणजे नाही तर नाही, ऑलरेडी तुम्ही तुम्ही दोन मुलं आहेत, तुम्ही व्यवस्थित सेटल आहेत, मिस्टर काम करतात, तुम्ही असं का करता की लगेचच हे व्हायला पाहिजे. थोडं रागावल्यानंतर ते शांत झाल्या. आणि आता काल परवा त्यांचा मेसेज आला की त्यांचं एका ठिकाणी सिलेक्शन झालं. तीन चार वर्ष त्यांनी अभ्यास केला, पण नंतर सगळं बंद केल्यानंतर परत सुरू केला, परत अभ्यास केला आणि त्यांचं सिलेक्शन झालं. चांगलं झालं ना. पण मी रागावलो नसतं तर एखाद्या वेळेस त्यांनी ते खूपच इमोशनल होऊन परत तशा परीक्षा दिल्या असल्या तर रिझल्ट आला नसता. Coming to our point, housework नंतर थोडीशी रेस्ट, साधारणतः दुपारी तीन तासाचा, संध्याकाळी दोन तासाचा, असा पाच तासाचा अभ्यास. क्लिअर? पुढचा प्रश्न, बुक्स कोणते घ्यायचे? पुस्तकं अभ्यासासाठी कोणती वापरावीत? Manohar Bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला आपण ही लिस्ट टाकलेली आहे, किंवा nine four zero five double zero eight four eight five, नऊशे चाळीस पाचशे म्हणजे पाच दोन शून्य चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, nine four zero five double zero eight four eight five या नंबरला तुम्ही बुक लिस्ट म्हणून मेसेज पाठवा, मी तुम्हाला स्वतःला बुक लिस्ट पाठवतो. इवन बुक लिस्टसोबत मी तुम्हाला स्टेट बोर्डच्या नोट्सची पी डी एफसुद्धा मोफत पाठवतो. आपल्याकडे आहेत ना ते, कित्येक जणांना पाठवलं. बुक लिस्टचं एक गोष्ट लक्षात घ्या, एका विषयाला एक पुस्तक पहिल्या टप्प्यात वापरायला पाहिजे, एक चांगलं पुस्तक. यादी मी पाठवतो बोललो तुम्हाला, एका विषयाला एक चांगलं पुस्तक वापरलं पाहिजे साधारणतः. तुम्ही मग काही गृहिणी म्हणतात सर याच्यातून सगळं होत नाही. अरे सगळं नाही होत, पण सत्तर टक्के तर होते ना. दुसऱ्या टप्प्यात एखादं सप्लिमेंटरी बुक वापरू त्याला आपण. बुक्स कोणते वापरायचे यादी मी तुम्हाला पाठवतो, नंबरवर त्या मेसेज टाकायचा. एका विषयाला एक बुक हे आपलं सूत्र असेल. हे तर त्या यादीमध्ये लिहिलंय किंवा, किंवा म्हणलं की दोन्हीपैकी एक, दोन्ही नाही, आणि म्हणलं तर दोन्ही, आणि म्हणलेलंच नाही आहे साधारण. हम्म हा प्रश्न, बुक्स कोणते वापरायचे, क्लिअर झाली? या शंकेचं समाधान झालं. पुढची शंका आहे की दररोज किती विषय घ्यावेत.
जर पूर्ण वेळ विद्यार्थी अभ्यास करत असले तर मी त्यांना सांगतो की वीस दिवस दोन विषय घ्यायचे, एक सकाळच्या टप्प्यात, एक दुपारच्या टप्प्यात. जनरली म्हणजे असं ठरलेलं असते की बाबा एकाच विषयामुळे जास्त वृक्षपणा येऊ नये, आपण मग बोर होऊ नये म्हणून दोन विषय. पण तुमच्यासाठी गृहिणींसाठी एक विषय जर तुम्हाला सहा तास मिळत असले तर दोन विषय घ्या, फोर प्लस टू अशा याच्या फ्रे फॉर्मॅटमध्ये. पण तुम्हाला चार तासाच्या आसपास वेळ मिळत असेल, चार तास, पाच तास, तीन तास, तर एकच विषय घ्या. हा विषय वीस दिवस कंटिन्यू चालू ठेवा. वाचताना आपलं तुम्हाला सप्तपदी असेल, हातात असं पेन घेऊन वाचत जायचं, जे महत्त्वाचं वाटतं त्याला अंडरलाईन करायचं. ती जी आपली अभ्यासाची सप्तपदी आपली आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही पाहिली ना, सिलेबस, क्वेश्चन पेपर्स, स्टेट बोर्डच्या नोट्स, चांगल्या पुस्तकांची मधून notes, revision, M C Q, test and analysis, चार आणि तीन सात सप्तपदी, त्याचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. सुरुवात करायला काय हरकत आहे? दररोजचा एक विषय साधारणतः वीस दिवस. तुम्ही म्हणाल वीस एक दिवस एवढे जास्त का? कोणत्याही विषयाला जर नाही का आपण ते बीज पाणी म्हणतो ना, आपल्या जमिनीवर पडत असते, ते हळूहळू पडलं तर ते जमिनीच्या ह्याच्यात ते परकोलेट होते, झिरपत जाते. तसा आपला अभ्यास आपल्या मनामध्ये झिरपण्यासाठी साधारणतः पंधरा वीस दिवस तो विषय समजण्यासाठी, त्याचा अंदाज येण्यासाठी वीस एक दिवसाने विषय बदला, दररोज एक विषय. क्लिअर? ओके. पुढची शंका आहे, खूपच सुंदर येते. ते म्हणाले की सर माझं घरकाम आहे ना, तर असं खूपच लांबच जाते, हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, बापा बापा बापा. म्हणलं की बजरंग बलीजींच्या शेपटीसारखं झाले का? लोक, मी परत सांगतो की गृहिणींना अभ्यास करणं किती अवघड आहे याची मला जाणीव आहे, तरी सुद्धा याच्यातून मार्ग तर काढायला पाहिजे ना. याला कसं करायचं, या मुद्द्याला कसं हाताळायचं? थोडंसं एक काम करा ना, अभ्यास तुम्ही ठरवून ठेवा, हे काम मी या वेळेत करेल. जसं आपण अभ्यासाचे नियोजन करतो ना, तसं तुमच्या कामाचं नियोजन करा, नाही का? एखादी गोष्ट आपल्याला एखादं असं माहीत असेल किंवा एखादी आपण बिल्डिंग बांधतो समजा, ते बिल्डिंग बांधायच्या अगोदर नकाशा असतो म्हणून ते भरा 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 काम आटपते. तर त्याला प्लॅनिंग म्हणतात ना, नाही का? प्लॅनिंग आणि ते कागदावर उतरवलं. तसं तर तुमच्या डोक्यात ठेवा की बा हां मला या वेळात हे कामं करायचे, एवढ्या वेळात हे झालं पाहिजे, पाच दहा मिनिट कमी जास्त. त्याच्यानंतरही दुसरे सतत काही आले तर वाटल्यास त्याला सेकंड फेजमध्ये ठेवा.
थोडक्यात काय, घरच्या कामाचं थोडंसं तुम्हाला नियोजन करायला पाहिजे, है ना. कोणत्या फेजमध्ये काय हे करायचं. तुम्ही म्हणा हे कसं करायचं, हे कसं करायचं हे कोणी सांगू शकत नाही, हे तुम्हाला स्वतःला करावं लागेल. कारण ते कामाचं स्वरूप काय आहे ते तुम्हाला एकट्यालाच माहीत असतं आणि हे व्यक्तिपरत्वे वेगवेगळं असतं. क्लिअर? पुढची शंका आहे, सर अभ्यास करताना चिडचिड खूपच होते. साहजिक आहे, तुमच्या डोक्यात अनेक विषय असतात ना. घरचा विषय आहे, माहेरचा आहे, सासरचा आहे, मिस्टरांचा आहे, लेकरांचा आहे, अभ्यासाचा आहे. मग बऱ्याचदा काय होतं, एक तुम्ही बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. एखाद्या बॅट्समनला आहे ना, सगळे असे बॉल असे त्रासदायक गेले की तो वैतागतो आणि डायरेक्ट एखादा बॉल उचलून देतो आणि मग त्याची कॅच जाते. तर तसं नाही झालं पाहिजे. चिडचिड झाली ना, शांत राहा. प्रत्येक गोष्ट काय आपल्या मनासारखी होत नाही आणि प्रत्येक माणूस काय आपल्या मनासारखा वागत नाही. प्रत्येकाकडून तुम्ही पाठिंब्याची अपेक्षा नका करू. चिडचिड झाली, मनाला सांगा ठीक आहे, जाऊ देत, वेळ होईल बरोबर. मी तर म्हणतो ध्यान करा तुम्ही. तुम्ही त्याच नंबरला nine four zero five double zero eight four eight five याच्यावर जर ध्यानाची लिंक म्हणून मेसेज टाकला तर मी ध्यानाची लिंक पाठवतो तुम्हाला. याच्यातून मार्ग कसा निघतो ते महत्त्वाचं आहे. आणि चिडचिडचा जर विषय म्हणाल ना, तुम्ही लक्षात घ्या, आपण चिडचिड करतो तेव्हा फक्त एकाच व्यक्तीला त्याचा सगळ्यात जास्त त्रास होतो, तो म्हणजे आपल्याला स्वतःला, दुसरं कोणाला होत नाही. काही घेणं नाही पडलं दुसऱ्यांना आपल्याविषयी, है ना. त्याच्यामुळं don't react, जाऊ दे, बघू म्हणायचं नंतर, नाही का. अधिकारी झालं तरी तुमच्या सगळ्या गोष्टी मनासारख्या घडणार आहेत का? नाही. मग आतापासूनच सवय लावून घ्यायची त्याची, <laughs> है ना. आणखीन एक शंका आहे की सर घरचे बोलतात, म्हणजे असं नाही का आपण म्हणतो ना की वेगळ्या प्रकारचं बोलतात, हा लय अधिकारी लय होणार आहे, तसं होणार आहे, तसं होणार आहे, काय एवढ्या परीक्षा, काय तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय म्हणून. थोडक्यात काही सपोर्ट तर नाहीच नाही, पण बोल नका. तुम्ही अभ्यास करताय म्हणून ते बोलतात, अभ्यास करत नसले ते बोलले नसते. जगात कायम चांगल्या गोष्टींनाच नाव ठेवण्यात येतं, दुर्लक्ष करायला शिका. उद्या अधिकारी झाले तरी तुम्हाला हे इग्नोरन्स नको, त्या गोष्टीला इग्नोर करणं शिकावंच लागणार आहे, निग्लेक्ट करावंच लागणार आहे त्या गोष्टी. लक्ष नका देऊ त्यांच्याकडं, नाही का. ते विन्स्टन चर्चिल म्हणायचं की तुमच्याकडं तुम्हाला त्रास देणाऱ्या प्रत्येक घटकाकडं जर तुम्ही लक्ष देत बसले तर तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनला कधीच पोहोचू नाही शकत, असं म्हणणं. तसंच आहे ना. मग आपण ठरवायचं की या सगळ्या गोष्टींना, या घटकांना, या व्यक्तींना, यांच्या बोलण्याला, यांच्या विचारांना एंटरटेन करायचं की त्याच्यावर उडी मारून पुढे जायचं. ठरवू आपण, उडी मारून पुढे जायचं. आणि प्रत्येकाकडून सपोर्ट का अपेक्षित करायचा? वाय, कशामुळं? जाऊ देत ना, नाही तर नाही. अधिकारी झाल्यावर सुद्धा तुम्हाला हे सगळं तुमचं ऑफिस स्वतः स्वतः चालवावं लागेल.
दुसऱ्यांना चालवताही येत नाही आणि तुम्ही चालवू देऊ नका. ती सवय तुम्ही आत्तापासून करा. Don't expect support from each and every member, every factor. ना, जाऊ द्या ना, शांत राहा. काय कोण बोलू देत, नंतर हेच लोक सांगतात आमच्याच घरचे आहेत, आमचेच नातलग आहेत. असे कित्येक जणांचं मी ऐकलं, झटकन पलटी मारतात. मग आपल्याला अधिकारी व्हायचं ना, मग काय गोष्टीकडे नाही लक्ष द्यायचं ते लक्षात आलं पाहिजे, शांत राहणं लक्षात आलं पाहिजे, आप आपल्या कामावर फोकस ठेवणं लक्षात आलं पाहिजे, नको त्या गोष्टीला निग्लेक्ट करता आलं पाहिजे, दररोज अभ्यास करता आलं पाहिजे, आपलं काम मन लावून करता आलं पाहिजे, चिडचिड नाही झाली पाहिजे. तुम्ही अधिकारी झालं तरी हे करावंच लागणार आहे. त्याच्यामुळं कीप गोईंग, चले चलो, चालू द्यायचं. मी आहे ना तुम्हाला सपोर्ट करायला. Any doubt, any issue, you come to me. All of you are my family members. सगळी मदत करतो मी. त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करून बघा, काही अडीअडचणी असल्या तर स्वतः मदत करेल मी. मी अनेक जणींना तुम्हाला स्वतः कॉल केलेले आहेत, तुमच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहेत, त्याच्यातून मार्ग काढलेले आहेत. काही काळजी नका करू. मी आपली Rajmudra Academy कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी असेल. तुमच्या यशाला जेवढा हातभार लावता येईल तेवढा लावू. But always keep in mind, coach हा मैदानावर खेळू शकत नाही, प्लेयरलाच खेळावं लागतं. अभ्यास तुम्हालाच करावा लागेल. All the best. परत लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. चलो, बाय बाय.